माऊलींनी सांगितलं, माझ्या अवताराला यायच्या आधी ही संत परंपरा सर्व होती. मी जर कुळ परंपरेने पाहिलं तर कुलकर्णी घरात जन्माला आलो, गुरु परंपरेने पाहिलं तर मी नाथ कुळा परंपरेमध्ये अवताराला आलो. कशासाठी आलो होतो हे सर्वांना माहित आहे. अवतार संतांचा कशासाठी होतो? दिशाहीन झालेल्या जगाला दिशा दाखवण्यासाठी संत येतात. आणि संत काय करतात आल्यानंतर? पहिली गोष्ट, आता माऊलींचा जर विचार केला तर माऊलीची सुरुवातच तिथे, माऊलींची सुरुवातच आहे. आपल्या परंपरेचा जर विचार केला भक्ती मार्गाचा तर ज्ञानदेवे रचिला पाया, परमार्थाचा पाया तिथून सुरुवात झाला आणि ज्यांचा अभंग आहे तो कळस आहे. मग अशा दोन्ही महात्म्यामध्ये किती अंतर? तर साडेतीनशे वर्षाचं अंतर. किती? साडेतीनशे वर्षाचं अंतर. पण काही जर अडचण आली तर तुकोबारायाकड माझ्यासारखा येडा एखादा धरणेकरी जाऊन बसला माऊलींच्या दारामध्ये, माऊलींनी हे माझी पूर्तता करावा, माऊलींनी तो पाठवावा जगद्गुरु तुकोबारायांकडे. कोणाकडे पाठवावा? जगद्गुरु तुकोबारायांकडे पाठवावा. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी सांगावा, ते थोर महात्मे आहेत, ते थोर महात्मे, ते सामान्य नाही, किती मोठे ते, ज्ञानाचा सागर आहे तो. अहो ज्ञानाचा सागर आहे, साधकाचा मायबाप आहे, काय नाही माझ्या जग.
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर,
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर,
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर,
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर.
असा ज्ञानाचा सागर असणारा श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी अवताराला आलेला महात्मा. त्यांचं जर वडिलाची परंपरा पाहिली तर त्यांचं जन्मगाव आपेगाव, पण मात्र माऊलींचं जे जन्मगाव या हे आळंदीच म्हणायचं. श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी हे चार भावंड अवताराला आले. आणि अवताराला आल्यानंतर कशासाठी आले होते तर पहिली गोष्ट धर्मावरती ग्लानी आली होती. दुसरी गोष्ट समाज भरकटला होता, ज्याच्या त्याच्या मार्गाने ज्याची त्याची मनाची भक्ती चाललेली होती. आणि त्याच्याही पुढचं सांगायचं तर या सर्वांना एकत्र आणणारा कुणी नव्हता. म्हणून असणारा जगद्गुरु तुकोबारायांच्या आधीचा जो अवतार असणारा माझ्या माऊलींचा अवतार, त्यावेळेस नामदेवरायाला बोलून घेतलं उद्धव अवतारातून की नामदेवराया तुम्हाला अवतार द्यावा लागेल. अरे म्हणले मागे पुढे उभा राहतो आता, तू कुठं संकट आलं तर सांभाळीत होता, तू आता इथं काय केलं, विटेवरी पावले ठेवले, कटेवर हात ठेवले, आणि ह्या समाजाला जर त्रास दिला तर माझं कोण रक्षण करेल.
त्यांनी सांगितलं काळजी करू नका, तुम्हाला इथं अवतारला यायचंय, मी या विटेवरून उडी टाकणार आहे. कुठून? ह्या विटेवरून उडी टाकणार आहे, पण मी हे रूप दा समाजाला दिसण्यासाठी विटेवरच दिसल, फक्त कार्य मात्र वेगळं चालू राहील. म्हणून असणारा माऊलींचा अवतार जर पाहिलं तर माऊलींचा हा महाविष्णूचा अवतार आहे, सखा माझा ज्ञानेश्वर, असा असणारा सखा ज्ञानेश्वर. ज्या ज्या वेळेला त्यांचं लहानपण होतं, लहानपणी असणाऱ्या समाजाने सामान्यांनी नाही त्रास दिला, सामान्यांनी अजिबात त्रास दिला नाही, जे ज्ञानात मोठे होते त्यांना आडवं येईल म्हणून त्यांनी त्रास दिला. ज्यांनी ज्यांनी त्रास दिला तर त्यांना त्यांना पण परमार्थात आणलं, त्यांना त्यांना पण परमार्थात आणलं. आता बघा थोडस पाहू, इसोबा खेचरने त्रास दिला की मांडे पाठीवरती भाजले, एकदाच भाजल्या त्यांचा गर्व हरण करायसाठी. काय केलं, एकच वेळेस भाजले. निर्जीव भिंत चालवली, एकच वेळेस चालवली का, चांगदेवाचा गर्व हरण करायला. त्याच्यानंतर स्त्रीचा पुरुष केला, एकच वेळाच केला, त्या स्त्रीवर तशी वेळ आली होती म्हणून. त्याच्यानंतर मेलेला माणूस जिथं उठविला, किती वेळा, एकच माणूस उठविला, एकच वेळेस उठविला. बघा, जे मेलेला माणूस उठवला त्याच्या हातून ज्ञानेश्वरी लिहून घेतली श्री क्षेत्र नेवासा आपल्या जिल्ह्यामध्ये. जे चांगदेव महाराज चौदाशे शिष्य घेऊन कसे आले होते, किती गर्व होता हे सर्वांना माहिती आहे, पण मात्र निर्जीव भिंत चालवल्यामुळे त्या चांगदेवाचा गर्व हरण झाला. त्याच्यानंतर पुढचं जी स्त्रीचा पुरुष झाला तिचं कल्याण झालं. आणि ज्या महात्म्याने पाठीवर मांडे भाजायची वेळ आणली, सहाव्या वर्षी ज्ञानाचा सागर ज्याला म्हणतात ना, अशा थोर महात्म्याने त्याला अधिकारी पुरुष बनवलं. काय बनवलं? अधिकारी पुरुष बनवलं. अ, पद अधिकारी वेगळे, अधिकारी वेगळे, परमार्थात मुरून, परमार्थात मुरून अधिकार प्राप्त झालेले अधिकारी वेगळे. कारण की परमार्थात पण परिस्थिती जशी असेल तसं असतं, मला तिकडे जास्त जायचं नाहीये. पण परमार्थामध्ये सुद्धा काय झालेलं आहे की जे परमार्थ खूप वाढलेला आहे आजच्या काळामध्ये, खूप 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 वाढलेला आहे. पण एक, एक गोष्टीनं मात्र दुःख वाटतं, हे बुडतिया जन न देखवे डोळा म्हणून येत असे कळवळा.
न देखवी
कोणाचा कळवळा येतो? ह्या दुःखी जनांचा कळवळा येतो. आणि अशा दुःखी जनांचा कळवळा आला ना की त्यावेळेस निळोबारायाकडे गेलं आणि त्यांना विचारलं नेमकं काय करायला पाहिजे. तर निळोबारायाने सांगितलं, पूर्वी जे संत होऊन गेले ना त्या मार्गाने जर चाललो तर आम्ही मार्ग दावणी मार्ग दावून गेले आधी दया निधी संत ते त्यांनीच पण ते चालू जाता न पडे गुंता. मग मार्ग कधीपासून? जास्त नाही म्हणले, द्वापार युगात चला, द्वापार युगात चला. भगवंताचा आणि अर्जुनाचा संवाद जशास तसा ज्यांनी लिहून ठेवला त्यांच्याकडे चला म्हणले. त्यांचं नाव व्यासमुनी. आणि त्या व्यासमुनींचा जी परंपरा होती त्या परंपरेचा उजाळा ज्यांनी दिला, त्या परंपरेला उजाळा ज्यांनी दिला, त्यांनी जशास तसं ज्ञान तयार करून ठेवलं होतं, जशास तसं असणारा भगवंताचा आणि अर्जुनाचा संवाद होता तो जशास तसा करून ठेवला. आणि त्या मार्गाला उजाळा देण्यासाठी महाविष्णूचा अवतार हा सखा माझा ज्ञानेश्वर म्हणून त्यांच्याकडे तुकोबारायाला काय केलं तर तुकोबारायाला प्रश्न विचारला, तुम्ही कोणत्या संतांसाठी म्हणले? तर म्हणले हे काय आळंदी ह्या गावचेच संत कसे आहेत म्हणले, अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात ते,
तुम्ही संत माया बाप, तुम्ही संत, तुम्ही संत माया बाप कृपा,
तुम्ही संत माय बाप कृपावंत. काय
तुम्ही संत माया, तुम्ही संत माया, तुम्ही संत माया बाप कृपावंत, तुम्ही संत माया, तुम्ही संत माया, तुम्ही संत माया बाप कृपावंत,
तुम्ही संत माया, तुम्ही संत
माया बाप कृपावंत,
तुम्ही संत माया, तुम्ही संत माया, तुम्ही संत माया
अवतार तुम्हा, अवतार तुम्हा धराया अवतार तुम्हा, अवतार तुम्हा, अवतार तुम्हा धराया.
तुम्हा अवतार तुम्हा
तुकोबारायांनी सर्व संतांसाठी हा अभंग एकच आहे असं नाही, काय सांगू आता. संताचे उपकार मज निरंतर जागविते, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा.
मज निरंतर जागविती व्हावे उतराये ठेवीत हा जीव थोडा.
हा तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार.
संत मनविता कृपावंत एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार.
म्हणले काय होतं बरं संताची भेट झाल्यावर? संताची भेट झाल्यावर काय होतं? तर म्हणले पहिली आमची वाचा बंद पडली होती, पहिली आमची सामान्य माणसाची वाचा बंद पडली होती. संतांची भेट झाल्यामुळं आमचं भाग्य काय झालं, आमचं काय झालं तर पहिली गोष्ट संताची भेट झाली की तिथं आम्हाला एक वाक्य ऐकायला मिळालं, सदा नाम घोष करू हरी कथा, त्याने सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंद निर्भय आश्वास कोटी आठवच नाही.
चित्त समाधान सर्व अलंकार आनंदे निर्भय डुलतसो. आठवच नाही
कोणाला हे दृष्टांत, कोणासाठी हे सिद्धांत आहे, कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी, जड जीवासाठी. संतांची भेट झाली की तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागू न दे पाप पुण्यांगा.
अग्निरूप लागून पाप पुण्यांगा.
ज्या ज्या वेळेला संतांची भेट होती पहिल्या भेटीमध्ये त्यांचं भाग्य उदयाला येतं. मग तुकोबारायाकडे गेलं, नेमकं काय भानगड आहे तुमच्या आणि अवघ्या असणाऱ्या बाबाजी चैतन्याची भेट झाली, तो दिवस कसा होता? तर त्यांनी सांगितलं, त्यांच्याबद्दल सांगितलं, माझा दिवस कसा होता कशाला विचारता म्हणले, मी वयाच्या एकवीस वर्षपर्यंत प्रपंच करीत होतो. बाराव्या वर्षी माझ्याकडे प्रपंच आला. प्रपंचाची जबाबदारी सांभाळीत सांभाळीत माझे अकरा वर्ष गेले. लोक मला तुकाच्या ऐवजी तुका शेठ म्हणायला लागले. काय म्हणायला लागले? तुका शेठ म्हणायला लागले. एवढा मोठा पसारा वाढला होता. आणि ज्यावेळेस जगाला दाखवायसाठी मी सांगितलं ना लोकाला, निघाले बरे झाले, आता बरे झाले म्हणले, निघाले दिवाळी.
देवा निघाले दिवाळे
आपलं जाता कीर्तनाला जाताना ठेस लागली तर दुसऱ्या वेळेस कीर्तनाला जातोय.
पिडाखी
हा, एखाद्या टाळकरीची माझ्यासारख्याची माझी आमचा मी तर टाळकरी पण नाही, काय करा मी सगळ्यातच कमी. मग आमची जर गाडी पंक्चर झाली तर वाटतं तिकडे गेल्यावर असं होतं तीनशे रुपये लागतात नवीन टुपला, मग कशाला जायचं? मग त्यावेळेस त्या महात्म्याने सांगितलं बरे झाले देवा, निघाले दिवाळी, हे सर्व झालं. पण बाबाजी चैतन्याची त्यांची भेट झाली, तो दिवस भाग्याचा. दोन दोन याच्यामध्ये उत्तर देतात ते, एकीकडे सांगतात जन्म आलो त्याचे आज फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती, कृत्य कृत्य झालो इच्छा केली ते पावलं, तुका म्हणे काळ
झाले साचे ती भय निरसले खंती इच्छा केली ते पावलं आता करू नशके बळ.
काय बळ करायची हिंमत या. आणि दुसरं एक अभंग आहे त्यांचा, आता तिथं प्रमाण द्या, उजळले भाग्य आता.
उजळले भाग्य आता,
तुकोबारायांनी सांगितलं, प्रपंचातून बाहेर पडलो, परमार्थाला लागायचा विचार केला. गेले ना दीड ते पावणे दोन वर्षे मनाचाच परमार्थ चालू होता. पण त्याच्यानंतर योगायोगाने थोर महात्मे भेटले आणि त्यांच्या भेटीमुळे काय झालं तर उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ, पद्मा नाभ जोडीला, हृदयी संपुष्ट पेटी करुणे पोठी साठविला, तुका म्हणे होता ठेवा. आणि आपल्याकडं बरं का आपल्या परिसरासाठी सुद्धा मी तरी उपकारच मानेन संतांचे. तुम्ही विचार करा की लैरनाथ बाबांनी इथं यावं ह्या परिसरामध्ये, नागापूर सारख्या बोलेगाव पर्यंत ह्या परिसराला त्या महात्म्यांचं जर पाहिलं तर खूप मोठे महात्मे, पण आपल्याकडं जसं असेल तसं सांभाळलं. आणि ज्यांना मी प्रेममूर्ती म्हणलं असे असणारे नाना निवृत्ती नाना, ज्या महात्म्यांनी पेरलं होतं ते तर सांभाळलंच, पण नवीन पेरलं आणि पेरणारे आपल्या परिसरात भाऊंसारखे नानांसारखे महात्मे ह्या परिसराला अनेक काळे महाराज, मला वाटतं किती इथं बरेच जण आहेत ह्या परमार्थाला. म्हणजे आपलं सुद्धा भाग्य असं आहे, उजळलंय भाग्य. आता अवघी चिंता आपली वारली, नाहीतर हे महात्मे जर परमार्थात नसते ना तर बाबा सुद्धा आले असते आणि पुढे गेले असते, नाना सुद्धा आले असते आणि पुढे गेले असते. पण भक्तीचा ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. म्हणून या भावाला सापडला, भाऊंसारख्या महात्म्यांच्या हाती दिला, नानांसारख्या महात्म्यांच्या आपल्या परिसराच्या सर्वांच्या हाती आलं ते त्यांच्याकडे दिला. आता यांच्याकडे लक्ष ठेवा, आधी करा आधी करा आणि मग सांगा. आधी केलं त्यांनी ना आता आपल्यापर्यंत सांगायला ते पोहोचले. म्हणून याच्यासाठी तुम्हाला सांगतो, किती माणसं भक्तीला लागले त्याच्यापेक्षा किती टिकले, किती लागले त्याच्यापेक्षा किती टिकले. आणि या टिकण्याला महत्व या. बऱ्याच आंब्यांना बरेच फळं येतात, कधी लिंबासारखे गळत आहेत, कधी त्याच्यावर मोठे होते, कधी पाणी लागूसतं, कधी कोई लागल्यावर गळत आहेत, कधी उतरायला थोडेच राहते आणि ते बी आडीला जाता जाता. पण आपल्या परिसराचं भाग्य या, जेवढे निवागे असणारा सद्गुरूवरती, संतांवरती, सर्वांवरती विश्वास ठेवला. म्हणून त्यांनी काय केलं, हा विश्वासाचं फळ म्हणून आपल्याला सुखाचे दिवस आले. कशामुळे आले सुखाचे दिवस? कशामुळे आले? संतांच्या कार्यामुळं. स्वतः संत अंगी राबतात आणि आपल्याला नंतर सांगतात. आधी त्यांनी मेहनत घ्यावा मग आपल्याला सांगावा. जसं आईनं बाळ झोपात आहे तोपर्यंत स्वयंपाक करून जिथली तिथं ठेवावा, बाळाची आंघोळ व्हायच्या आत बाळाला म्हणते भूक लागली का जेवण कर. असे थोर महात्मे आपल्या परिसराला लाभले, त्याच्यामुळे आपलं भाग्यवान येतं. आणि या परिसरात जो माळा पिकला ना, एवढा मोठा वाढला ना, तर मला वाटतं सावता महाराजाकडे गेलं आणि त्यांना जर विचारलं तर सावता महाराज थोडंसं सांगतात, आमची माळी याची जात शेती लावू बागायत, आम्हा हाती मोठं नाडान पाणी जाते फुलं झाडा, त्यांनी जाई जुई फुलली. जाई जुई शेतीतली नाही सांगितली त्यांनी, कोणती सांगितली? ही ही जाईजुई सांगितलेली आहे. अहो धर्म मंडपामध्ये यायला सुद्धा तुमचं काहीतरी पूर्वीचं पुण्य आहे आणि म्हणून आपल्याला इथपर्यंत येणं होतं. धर्म मंडपामध्ये आल्यानंतर बी आपलं एक चित्त होणं खूप अवघड आहे. या ठिकाणी चित्त हव्या असणारं चित्तावर आवरण हटवण्याचं कार्य संत महात्मे करतात. म्हणून असे थोर महात्मे आपल्या परिसरालाच नाही तर असणारी कीर्ती, जशी त्यावेळेस संतांची कीर्ती होती, संत त्यावेळेस होते, आज आहेत आणि उद्या राहणार. हे संत कुठे येत नसते, जात नसतात. संत तो तो जशास तसा असतं. म्हणून तुम्ही आम्ही भाग्यवान आहेत. ह्या भाग्यवानाचं काय वर्णन करावा, काय वर्णन करावा तर ज्या ज्यांनी धर्माचा पाया घातला, ज्यांनी धर्माचा पाया घातला, माऊलींनी पाया घातला, त्या माऊलींच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यावेळेस असे साथ देणारे माणसं होते. आ असे साथ देणारे माणसं होते. त्या महात्म्यांचं बहिणाबाई वर्णन करतात. काय वर्णन करतात बरं ते? तर ज्ञानदेव रचिला पाया, उभाराये देवलया, नामा तयाचा किंकर, त्यांनी केला हा विस्तार. आणि भागवताला काय म्हणले नाथ महाराजांना? मला ते याय ना तिसऱ्या चरणातलं, जाऊ दे, जेवढं कमी तेवढं सांगायचं असतं कमीच. तर भागवत खांब दिला, खांब आपल्याला भा खांब दिला भागवत. आ त्यावेळेस त्यांनी विचार केला का काही संत महात्म्याच्या काळात नव्हतो आम्ही, नंतर आलो, पण त्याला नाही, हाय तोच मार्ग. आणि त्या मार्गाने चालत असताना जे कळसावर बसले त्यांना विचारलं कुणीतरी जाऊन आपल्यासारख्या साधकांनी प्रश्न विचारला की तुम्ही इथपर्यंत आले कसे आले, कुठून आले, येण्याचं कारण काय तुमचं?
आम्ही वैकुंठवासे.